मित्रो नमस्कार. आजूबाजूला अनेक वाईट साईट घटना घडत असतात आणि ते घडत असताना दुतोंडीपणाचा राजकीय नंगानाच आपल्या सभोवताली सुरू असताना सर्वसामान्य जनतेची मानसिकता अस्वस्थतेकडे झुकत चाललेली आहे. आणि असं असताना अनेक राजकारण्यांची राजकीय लालसेपोटी केलेली दुतोंडी वक्तव्य ऐकली की मस्तकात तिडीक जाते. तिकडे बंगालमध्ये आरजीकर मेडिकल कॉलेजमधली ती तरुणी, तरुण डॉक्टर, जी बलात्कार आणि त्यानंतर निर्घृण हत्येची घटना घडली तिच्यावरच्या, त्यानंतर तिकडच्या मुख्यमंत्री आणि गृहमंत्री mamata banerjee यांची थंड डोक्यानं या सगळ्याला सामोरं जाण्याची मोडस ऑपरेंडी पाहिली. स्वतःच स्वतःच्या डिपार्टमेंटच्या विरोधात मोर्चा काढणारी पहिली मंत्रीणबाई असेल. या सगळ्या उफराट्या करामती आपण सोशल मीडियावर पाहत असतो. याच विषयावर एक क्लिप व्हायरल झाली होती आणि ती होती आपल्या सुप्रिया सुळेताईंची. सारं जग जेव्हा भारतातल्या लिबरल गांडूंच्या कंपूमधल्या सो कॉल्ड विदुषींच्या कमेंट्स ऐकायला आतुर होतं की या नृशंस घटनेबद्दल या लाली पावडरवाल्या बायांचं म्हणणं काय असेल, तेव्हा मात्र यांच्या आघाडीवर स्मशान शांतता होती. जसं मी माझ्या मागच्या व्हिडिओत एका बोललो आहे, महुआ मोईत्रा असो की प्रियांका चतुर्वेदी यांचा स्वर तापलाच नाही या अत्याचारांना पाहून. बंगालला लागून असलेल्या बांगलादेशात सुरू असलेल्या हिंसाचाराचं लोण भारतात बंगालवाटे पसरवण्याचा जो एक मोठा डाव अमेरिकन डीप स्टेटनं आखला आहे, त्याला भारतातले त्यांचे एजंट कितपत न्याय देत आहेत हेच आपल्याला पाहायचं होतं. पण कृतीतून ते लोक सिद्ध झालेले असताना त्यांचे बोलभांड प्रवक्ते मात्र शांत दिसत आहेत. बंगालच्या लेकीवर जो अत्याचार झाला त्याला जबाबदार असणाऱ्या ममता बानोला झोडण्याऐवजी अगदी मवाळ भाषेत ममता बानोंची पाठराखण करणाऱ्या सुप्रियाताईंचा तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला, आपण पाहिलाही.
देश में ऐसी बहुत सी घटना होती है, उसका खंडन हम सब करते हैं. mamata banerjee जी एक बहुत संवेदनशील नेता है और हम सबका विश्वास है कि वो जल्द एक्शन लेके उस पे फास्ट ट्रैक कोर्ट पे उस फैमिली को न्याय मिले.
पण परवा बदलापूरच्या त्या अत्याचार प्रकरणाला जमेल तितकं तापवायचं हे धोरण असलेल्या विरोधकांच्या सेनापती सुप्रियाताई सुळेंनी जी तडकभडक प्रतिक्रिया दिली आहे ती मात्र त्यांचा दुतोंडीपणा स्पष्ट करणारी आहे.
मुलीच्या बाजूनी आम्ही उभं राहिलं पाहिजे. अहो, इलेक्शन होत राहतील हो. त्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. या मुलीबद्दल हे विचार करणार नाहीत. हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं हे ट्रिपल इंजिनचं सरकार हे फक्त आणि फक्त मताच्या मागे असतं आणि अतिशय असंवेदनशील हे सरकार.
केवळ अधिकाऱ्यांची बदली करणं कितपत हे प्रकरण तुम्हाला योग्य वाटतंय का?
हे नुसत्या बदल्या करून प्रश्न सुटत नाही तो. त्याचं उत्तर गृहमंत्री आणि शिक्षण मंत्री या दोघांना द्यावं लागेल, कारण का गृह मंत्रालय काय करते आणि शिक्षण मंत्रालय काय करते, दोन सगळ्या ठिकाणी सातत्याने गृहमंत्र्यांचं फेलियर हे आपल्याला संपूर्ण राज्यात दिसतंय.
सरकारचा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांचा राजीनामा मागायचा त्यांना हवा आहे. आता ममता बानूंसाठी वापरलेले शब्द आपल्या सुप्रियाताई इथे साफ विसरले आहेत. ममता बानो या संवेदनशील मुख्यमंत्री आहेत, याला त्यांचं कौतुक म्हणायचं की शिवी म्हणायचं, काय अर्थ लावायचा सामान्य माणसाने? मित्रो, राजकारण करावं, जरूर करावं, पण मड्याच्या टाळूवरचं लोणी खाणारं राजकारण अजिबात करू नये. पण ही साधन शुचिता आजकालच्या राजकारण्यांमध्ये अजिबातच नाही आहे, हे वारंवार स्पष्ट होत आलेलं आहे. आपापल्या सोयीचं बोलायचं हेच त्यांचं जीवनामृत असतं, जीवनसार असतं. असो, डीप स्टेटचं कारस्थान सध्या बंगालसोबत महाराष्ट्रात कार्यरत झालेलं आहे. बांगलादेशात कसं ते रुजवलं गेलं आणि त्या कटकारस्थानात भारतातले कोणकोणते नेते सहभागी आहेत यावर आपण लवकरच बोलणार आहोत. पण जाता जाता एक फोटो दाखवतो जो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेला आहे. अमेरिकन डीप स्टेटची कारस्थानी मंडळी भारतातलं सरकार उलथवून टाकण्यासाठी कुठल्या थराला जाऊन काम करतायत याचं ते जिवंत उदाहरण आहे. फोटो पहा. फोटोत हैदराबादचा खासदार आणि मुस्लिम लीग पार्ट टू अर्थात एम आय एमचा म्होरक्या asaduddin owaisi हा एका अमेरिकन महिलेसोबत दिसतोय. ही महिला म्हणजे रेंटल बेसिसवर मिळणाऱ्या परदेशी गर्लफ्रेंड कॅटेगरीतली नाही आहे बरं का, कारण आपल्याकडे आहेत बरेच शौकीन राजकारणी परदेशातल्या रेंटेड गर्लफ्रेंड्स भारतात आणून जीवाची अमरावती करणारे. तर ही अमेरिकन महिला आहे, काउन्सिल जनरल jenifar larsen. या बाईंनी केलेलं ट्विट पहा. Thank you member of parliament and leader of A I M I M at the rate Asad Owaisi for your kind hospitality and for sharing your informed and important views on a range of shared issues and concerns. I look forward to continuing our discussions. Hashtag U S India forward F W D. यातला hashtag U S India F W D याचा गर्भितार्थ शोधा बरं का, सापडला तर मलाही कळवा नेमकी काय भानगड आहे. मुळातच भारताच्या पाचशे चव्वेचाळीस आमदार, माफ करा खासदार, या खासदार संख्येच्या लोकसभेतल्या नावाला एकुलता एक खासदार असलेल्या एम I am नावाच्या जातीवादी पक्षाच्या संसद रत्नाला भेटून हैदराबादी बिर्याणी नल्ली नहारीचा पाहुणचार जोडला इतपत ठीक आहे हो या बाईंनी. मग त्याच्याशी असं कसलं डिस्कशन केलं या जेनिफर मॅडम? काय तर your informed and important views on a range of shared issues and concerns. काहीतरी नाही, बरंच काही शिस्त आहे हो देशातल्या देशात. फक्त आपल्याला ठिकठिकाणच्या दंग्या धोप्यांमध्ये गुंतवून ठेवायचं यांना आणि दुसऱ्या बाजूला देश पोखरायचा आहे. या सगळ्या कारस्थानांवर मी सविस्तर बोलणार आहे. तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine.
धन्यवाद, नमस्कार. बोलण्याआधी एक आठवण करून देतो, आकार परिवाराकडून अर्थसाक्षरता घडवण्यासाठी मराठी माणसांसाठी जो श शेअर बाजाराचा उपक्रम सुरू केलेला आहे त्यातलं तिसरं सेमिनार हे आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं यासाठी, सगळ्यांना उपस्थित राहता यावं यासाठी ऑनलाईन घेत आहोत. पंचवीस ऑगस्टला सकाळी अकरा ते पाच असं हे सेमिनार असेल, जे ऑनलाईन स्वप्नील शिरसेकर हे सर्टिफाईड फायनान्शियल ॲडवायझर आहेत आपले, ते घेणार आहेत. या सेमिनारच्या डिटेल्स ज्या आहेत त्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. ज्यांना प्रत्यक्ष पुण्या, मुंबईत किंवा अगदी ठाण्यातही उपस्थित राहता आलं नाही त्यांच्यासाठी हा आणि त्यांच्याच आग्रह खातर हा ऑनलाईन सेमिनारचा आम्ही एक घाट घातला आहे. तर जागा फक्त तीस आहेत आणि त्यातल्याही फार कमी उरल्यात. ज्यांनी अजून एनरोल केलेलं नाही त्यांनी करून घ्यावं म्हणून सांगतो, त्वरा करा आणि या सेमिनारला उपस्थित राहा. धन्यवाद, नमस्कार.